माजी आमदार आणि माजी मंत्री भाषण करत असताना सांगितलं की आत्ताच पत्र ड्राफ्ट होते, दोन दिवसामध्ये पत्र येऊन जाईल. हे सोळा सतरामध्ये कधीतरी ते बोलले होते. म्हणजे नुसतं खोटं बोलायचं, लोकांची चेष्टा करायची. अहो तुम्ही फक्त आमदार नव्हता, तुम्ही कितीतरी खात्याचे मंत्री होता. तेवढी तरी मंत्र्यामध्ये धमक पाहिजे ना. एखादा अधिकारी म्हणत असेल होणार नाही तर करून दाखवायचे, नाही जमलं त्यांना. आणि मग राशींच्या एका भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं, अहो तालुक्यामध्ये मागणी होती अजून एक पोलीस स्टेशन आपल्याला पाहिजे, पण असंच पोलीस स्टेशन देता येत नाही, त्याला आपल्याला काय वाढवावं लागतं, तर क्राईम वाढवावा लागतो, आपल्याला मर्डर वाढवावं लागतील, आपल्याला चोरी वाढवावी लागेल या तालुक्यामध्ये, मग आपल्याला कुठेतरी नवीन पोलीस स्टेशन मिळालं. अरे वा रे पठ्या, काय बाबा अवघडच झालं. म्हणजे कसं फसवायचं तर नुसतं बोलून फसवायचं असं काम पूर्वीच्या काळामध्ये होत होतं. हे कुठं जायचे? मुंबईला जायचे आणि काय करायचे? बसायचे तिथं. मला माहित नाही मुंबईला गेल्यानंतर सहसा माणूस गोरा का होतो हे मला तरी माहित नाही. आता असेल काय कारण, बापूला माहित असेल कुठं कुठं काय काय करायचं ते त्यांनाच माहित आहे. मग आता तर बघा कहरच झालाय. माझं वय अडोतीस, मी तर युवाच आहे. कन्सल्टंट घेतलेत असं मला कळालं वीस लाख रुपये देऊन. आणि कन्सल्टंटला काय सांगितलंय की रोहित पवारला कॉपी करायची. माझं वय तर कॉपी करता येणार नाही, माझे पांढरे केस आमदार झाल्यानंतर समाजकारणामध्ये काम करत असताना पांढरे झालेत, काळे तर मी करत नाही, लपवालपी मला जमत नाही. पण वीस लाख रुपये देऊन त्या कन्सल्टंटनी त्यांना सांगितले तुम्हाला युवा दिसावं लागेल, तुमचे केस जे पांढरे झालेत ते जरा काळे करा राव, केले काळे. तुम्ही जे कपडे घालत होता ते कपडे आता योग्य दिसणार नाही, युवकांसाठी निळे लाल वेगळे वेगळे कलरचे कपडे तुम्हाला घालावे लागतील, घालायला लागले. महिलांचा आपण राखी पौर्णिमेचा कार्यक्रम घेतला, ह्यांनी लगेच कार्यक्रम घेतला. त्यानंतर आपण यात्रा काढली हे युवकांनी, त्यांनी मला कळतं यात्रा काढली तिकडं कुठेतरी. मी बा पुणे मुंबईमध्ये तिथं बैठका घेत असतो आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या, त्यांनी आता सुरू केल्या. आता पुढं काय काय कॉपी करणार आहे काय माहिती.
आता मला तर हे कळतच नाही, म्हणजे कन्सल्टंट घेतलंय कशाला? जे आपण करतोय तेच ते कॉपी करत असतील तर वीस लाख रुपये तरी कशाला घालवायचे? पण कोण सांगणार त्यांना? ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे. अहो फक्त कॉपी करून चालत नाही, लोकांसाठी मनापासून काहीतरी करावं लागतं. ते गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. माझा विरोध काय होतो? रोहित पवार शाळेमध्ये गेला तर चॉकलेट देतो, मुलांना पॅड देतो, कंपोस्ट बॉक्स देतो. अरे देतो ना, मी काय तुम्हाला विचारून देतो का तुमच्या पैशातून देतो? देतो तर देतो. आता मी माझ्या मुलाला माझ्या मुलीला कंपोस्ट बॉक्स देतो, पॅड देतो, दप्तर घेतो, शिक्षणाची काळजी घेतो. राजकारणामध्ये आल्यापासून मला माझ्या घराकडे टाइम देणं तेवढं जमत नाही, माझ्या मुलाला भेटता येत नाही, मुलीला भेटता येत नाही. दोन दिवसापूर्वी रात्री बारा वाजता घरी गेलो, जेव्हा मुलं झोपली होती. सकाळी साडेसहा वाजता निघालो होतो, ते जस्ट उठले होते, त्यांनी फक्त मला मिठी मारली, पाच मिनिटं भेटलो आणि मी मतदारसंघामध्ये आलो. त्याच्या आधी सुद्धा पवार साहेबांबरोबर महाराष्ट्रामध्ये फिरत असताना घरी वेळ देता येत नव्हतं. आणि मग मी जेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये जातो, एखाद्या शाळेत जातो, एखाद्या कॉलेजमध्ये जातो, तिथे असणारे माझे लहान भाऊ आणि बहिणीकडे बघितल्यानंतर जर मला माझी मुलंच दिसत असतील तर त्यात मी काय चुकीचं केलंय? अहो असे काही कार्यक्रम करणं, शिक्षणासाठी करणं, नाही तर पुढची पिढी घडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, त्याला हृदय लागतं आणि त्याला भावना लागतात, त्याला मन लागतं. आणि ह्या तिन्ही गोष्टी जर आमच्याकडे असतील त्याला आम्ही काय करणार? परब साहेब, तुम्हाला सुद्धा शांत करण्यासाठी तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ईडी असेल, सीबीआय असेल, बरंच काय, पण तुम्ही सुद्धा निष्ठेला निष्ठेला पक्का हात, विचाराला पक्का हात, तुम्ही घाबरला नाही, जेलमध्ये जायला सुद्धा तयार राहिला. पण बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो विचार तुम्ही मनामध्ये ठेवला की काही जाय झालं तर दिल्ली समोर झुकायचं नाही, तोच मनामध्ये ठेवून तुम्ही सुद्धा लढला, हा आमच्या सर्वांसाठी आदर्श आहे. अनिल देशमुख साहेब तिथं लढले, हा आमच्या सर्वांसाठी आदर्श आहे. आणि माझ्या मतदारसंघातल्या लोकांनीच जर मला लढायला शिकवलं असेल तर मी थोडी दिल्ली समोर झुकणार आहे. अरे जेलमध्ये टाका नाही तर काही करा, आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विचार मनामध्ये ठेवून आणि ध्यानाध्यानामध्ये ठेवून आम्ही तिथं काम करतो. त्यामुळे आम्ही कोणालाही तिथं घाबरत नाही. जे जे लोक माझ्यावर टीका करतात, मी पाच वर्षात काय केलं आणि माझ्या आधी या मतदारसंघामध्ये काय झालं हे कुठेतरी त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्यामुळे जास्त न बोलता परब साहेबांना आपल्याला ऐकायचंय. जाता जाता मी फक्त आपल्या एवढ्या सगळ्यांना एवढंच सांगेल की या मतदारसंघातली ताकद राजकीय दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेली आहे. अहो एक छोटासा प्रवेश जर करायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये असणारे भाजपचे सगळे प्रमुख नेते त्या प्रवेशासाठी उपस्थित राहतात.
अहो बघा ना, देवेंद्र फडणवीस साहेब तिथं उपस्थित होते. शेतकरी आज अडचणीत आहे, काय काय ठिकाणी अतिरिक्त पाऊस झालाय, त्याच्याबद्दल सत्कार असे या सरकारला लक्ष देण्यासाठी टाइम नाही. युवांना नोकरी मिळत नाही त्यासाठी यांना टाइम नाही. माझ्या महिला असुरक्षित आहेत त्यासाठी यांना टाइम नाही. पण छोटासा एखादा प्रवेश करण्यासाठी मात्र इथं टाइम आहे. याच्यामध्ये एकच गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्या की आपल्या या कर्जत जामखेडची या महाराष्ट्र राजकीय पार्श्वभूमीवर आपलं सगळ्यांचं वजन हे आता खूप वाढलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये बरेच लोक या ठिकाणी येतील, काय काय बोलतील, फक्त एक आहे की आपले विचार काय हे तुम्ही सर्वांनी ध्यानामध्ये तिथे ठेवावं. अहो या तालुक्यामध्ये, या दोन्ही तालुक्यामध्ये जर तुम्ही आपल्या घरच्यांना विचारलं, आपल्या माता भगिनींना विचारलं, संध्याकाळी सात नंतर बाहेर जाणं तरी आपल्याला सुरक्षित वाटत होतं का? पण आत्ताची परिस्थिती काय गेल्या पाच वर्षामध्ये बदलली आहे. ती कुणी बदलली असेल, फक्त आणि फक्त ती तुम्ही बदललेली आहे. आणि तुम्ही खरं या भूमीची ताकद आहात आणि तुम्ही माझ्या पाठीशी असल्यामुळे दिल्लीवरनं भाजपचे नेते येऊ द्या, नाही तर महाराष्ट्रातले येऊ द्या, मी कोणालाही घाबरत नाही. बस तुमची साथ आणि ह्या पदाधिकारी, निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची साथ एवढंच त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्याला परी परब साहेबांना ऐकायचंय ते तुम्ही मनापासून ऐकाल असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.